गाडी तर बघा काय झाली, असला धुरळा सगळा, धूर धूर. कारण काढत ना आता लई दिवस झालं गाडी काढलेली. त्या दिवशी आम्हाला त्यावेळेस, त्यानंतर परत काही कुठे गेलो नाही. आता एवढी काच पुसली, एक क्लीन दिसते ना, बाकीचं सगळं माती. कारण सारख्या गाड्या जातात येतात इथून, त्यामुळं सगळा धुराळा बसलाय. तर आता मी चाललोय पहिल्यांदा, तर थांबा नंतर बात करतो तुमच्यासोबत, बोलतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तर काय झालंय, भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय. आता माझी सवयच गेली अशी ब्लॉग वगैरे बनवायची, कारण की लास्ट मला वाटतं गणपतीच्या वेळेस असं काहीतरी ब्लॉग बनवलेला, त्यानंतर ब्लॉग बनवलाच नाही मी. परत 2-3 वेळेस गेलतो बाहेर वगैरे, पण काय अशी इच्छा झाली नाही. आणि मध्ये पण 1-1.5 महिना जरा आजारी होतो, त्यामुळे थोडंसं डोकं वगैरे दुखत होतं, सारखं काहीतरी ना काहीतरी चालू होतं असं. तर आता फायनली बरा वगैरे झालेला आहे चांगला, पण चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत असं जरा पिंपल वगैरे आलेले आहेत, <clears throat> कारण ते कफ वगैरे झालता आणि अपचन वगैरे सगळ्या अशा गोष्टी झालत्या. तर त्यामुळे काही ब्लॉग असं काही बनवलंच नाही. बाय the way, मुद्दा हा आहे, आज आहे अन्वीचा Birthday. ब्लॉग नव्हतं बनवणार, पण म्हणलं बनवूया, कारण की आठवण राहते. <clears throat> कारण की पहिला Birthday पण त्याचा पण ब्लॉग बनवलेला, दुसऱ्याचा पण बनवला, आता हा तिसरा Birthday, तर म्हणलं बनवूया. चला म्हणलं बनवूच, कारण की जरा राहते आठवण वगैरे यूट्यूबला पण अशी. आणि लय दिवस झालं ब्लॉग पण नव्हतं बनवलं, आज सुट्टी पण आहे, नेमकं सोमवार आहे. तर आता मी चाललोय पहिल्यांदा HSRP number plate आपल्या गाडीला बसवायला, कारण की मला वाटतं ही 31 तारीख लास्ट आहे, त्यानंतर परत वाढवतात का नाही ते माहीत नाही, कधी ना कधी तरी बसवायला लागलीच असते. त्यामुळे सो आता मी <clears throat> चाललोय बसवायला. त्या दिवशी मला वाटतंय कधी 10-11 तारखेला वगैरे बुक केली ती, लगेच 2-3 दिवसात आली ती, पण मलाच टाईम नव्हता. 10 ते 12चा स्लॉट बुक केला होता मी, आणि कामामुळे टाईम पण नव्हता. आणि नेमकी बरं झालं 17 तारीख अवेलेबल होती, तर मग आता 17 तारखेचं केलं होतं मी स्लॉट बुक 10 ते 12. तर आता वाजले 11, मी चाललोय आता. गाडी वगैरे तुम्ही बघितली असेल किती खराब झाली. मी असं शक्यतो जात नाही गाडी खराब घेऊन कुठं, पण आता जवळच्या जवळ जायचं, फक्त नंबर प्लेट बदलायची, दुसरं काही काम नाही बाकी. तर फक्त जाणार आणि ते बदलून येणार. बाकी नंतर मग आपल्याला तुम्हाला Birthdayचा ब्लॉग बघायला भेटणार आहे पुढं. तर चला आता मग जाऊया, आधी नंबर प्लेट बसूया, बाकीच्या गोष्टी तुम्हाला पुढं पुढं गेल्यावर कळतीलच ब्लॉगमध्ये. गाडी वगैरे चालू केली आणि हे देखो चालू करून ठेवली जरा पेट्रोलवरती, कारण 8-15 दिवस झालं गाडी चालू नाही, 8 दिवस तरी झालंच. तर आता पेट्रोलवरती चालू केली, थोडंसं म्हणलं गरम होईल.
CNG पण आहे एक गाडी, जाऊन येईल आपली तेवढ्यात. लय घाण झाली आहे गाडी. सो चलो चलते हे. बाकीचा तुम्हाला पुढचा ब्लॉग Birthdayचा वगैरे बघायला भेटेल, तो शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू करा आणि जरा सपोर्ट करा, कारण भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतो मी. सो let's go. चुम्मा की आन बान शान, चांदनी चौक का पुल, पुणे की आन बान शान है वो. दोन्ही कामं झाली, पण माझा ब्लॉग काढायचं काय लक्षातच नाही, कारण की भरपूर दिवसांनी करतो त्यामुळं लक्षात राहिलं नाही. नंबर प्लेट बसवली आणि PVC पण काढली, कारण लई दिवस झालं संपली होती. सो चलो आता घर जाते, पहिले आवरते थोडासा, फिर जाएंगे हम नीचे सामान लाने के लिए. आम्ही भाजी वगैरे घेऊन आलोय. आता सगळी चिराचिरी पण झाली आहे, सगळे फ्लावर, बीन्स, गाजर, अजून काय तोंडली, अजून काय बटाटा. हां, तर व्हेज बिर्याणी करणार आहे. तर बाकीचं झालं सगळं चिरून वगैरे, चालू आहे हळूहळू तयारी. व्हेज बिर्याणी करायची, चपाती आणि बटाटा आणि हरभऱ्याची भाजी.
हरभरा.
लक्षातच राहील नाही, वय वाढतंय त्यामुळे विसरत चाललोय मी जरा आता. चला काय करू आता.
लय
सो आणि ब्लॉग पण बनवायचं विसरत चाललोय मी, लय दिवसांनी सवय मोडली ना. तर काय मग सामान वगैरे घेऊन आलो, म्हणजे पहिल्यांदा गाडी ते <clears throat> number plate वगैरे टाकून आलो, घरी आलो, जेवलो वगैरे, त्यानंतर खाली गेलो. इथं पण शूट करायचं वगैरे लक्षात नाही. आत्ता अचानक काहीतरी असं लक्षात आलं, हां म्हणलं Birthdayचं शूट करायचं, त्यामुळे मला काढलं बरं शूट केलं. तर मला ब्लॉग कसा बघायला भेटणार. सो थोडं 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 ॲडजस्ट करा आता, पुढच्या वेळेसपासून जरा इम्प्रूव्ह करत जाईल आता. सो पुढं कंटिन्यू करा Birthday. जर आता झाला चहा ब्रेक. इथं टाकलंय बिर्याणीसाठी थोडंसं पाणी वगैरे ठेवलंय त्यात. हे बघा असं सगळं तयारी करून ठेवली. तांदूळ टाकायचे थोडंसं उकळल्यानंतर ते चहा ब्रेक झाला. वैष्णवी इकडं हरभरा निवडते भाजी करण्यासाठी. आणि लग्न झाल्यापासून आईने पहिल्यांदा आमच्या दोघांसाठी चहा केलाय, तर या चहा प्यायला.
करतेस
पाणी प्यायचं होतं पण पाणी राहिलं प्यायचं आता. तर चला आता बिर्याणी तयार करू आपण, तुम्हाला दाखवतो. शुभा भाजी पण रेडी झाली, बटाटा भाजी आणि हरभरा भाजी आपली. आता बिर्याणी करायची, बिर्याणी राहिली फक्त. आतमध्ये चपात्या चालू आहेत. तर भाजी रेडी झाली. आता अजून थोडंसं झाकून ठेवायचं आणि पाणी ओतायचं त्यामध्ये, भाजीमध्ये पाणी ओतायचं थोडंसं. हे बटाटा शिजेपर्यंत असं केलंय. <clears throat> आणि थंडी भरपूर वाजायला लागली. तर आता चला बिर्याणी वगैरे करून घेऊ. हां कसं कसं
कसं फिरायचं? अगं बाई, अगं बाई.
हा हा, तिथं जा की तू तिच्या जवळ जा ना तिकडून. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. घ्या भात घ्या संख्या, हे ऋतू भात घे. ऋतू.